अहो, तुम्ही नवीन वर्षाचा काय संकल्प केलाय का नाही?
काय का? केलाय ना, माझी जुनी सगळी लपडे मी सोडून देणार आहे.
देव पावला रे देवा, बरं झालं.
पण नवीन वर्षी नवीन चालू करणार.
एक जण मला म्हणतोय, राधे तू मला लय आवडते. अरे झाकण झुल्ल्या, फिल्टर लावून हिडीव बनवते मी. फिल्टर काढून हिडीव बनवलं ना, सहा महिने तुझं घरातनं बाहेर निघायचं बंद होईल. तुझ्या आई देव देव ऋषी करून जेर होईल. विचार करून लेकरू माझा कशाला इतकं भेलय? कुणी भानामती केली का काय?
सानूचे पप्पा.
हा बोल, काय म्हणलायस?
आपलं नवीन नवीन लग्न झालं तेव्हा मी पहिली बार घरला आल तेव्हा तुम्हाला काय वाटलं या?
मायला हँडगा लागले नेऊन, याची गॅरंटी नाही, वॉरंटी नाही, वापिस बी जायना वाटते.
पश्चाताप झाला तुझ्याशी लग्न करून.
तसं मी लय खुश आहे नाही दादा.
चांगले लांबून लांबून आले होते स्थळ, आली तुझ्या बरोबर लव्ह मॅरेज करून.
हो हो माहिती आहे, कारण की जवळच्यांना माहित होतं ना का तू किती भांडखोर आहे.
अहो आवरला नाही सर तुम्ही, चला की आपल्याला जायचं आहे.
कोमल, मला एक सांग, समजा एका दुकानातून तू साडी आणलीस आणि दोन दिवस ती साडी घातलीस आणि त्या साडीचा कलर जायला लागला, ती साडी खराब निघाली, तर त्या दुकानात परत तू जाशील का?
हे मी परत त्या दुकानाचं तोंड पण बघणार नाही.
मग आता मला सांग, मी सासरवाडीला कसं येऊ?
समजलं वाटतं हिला.
मी माझ्या नवऱ्याचं सगळंच ऐकते बरं का, पण शेवटी माझ्या मनातच करते.
मी माझ्या चुकांपासून खूप शिकले मित्रांनो, तर मी आज ठरवलंय मी इथून पुढं खूप चुका करणार आणि खूप शिकणार.
सानूचे पप्पा, मी काय म्हणाला ऐकू आल्या की
हा. ऐकू आला सांग.
पाचशेची नोट राहते बघा, त्याच्यावरले गांधीजीच गायब झाल्यात म्हण.
हा. पागल बाई असल्यानेच आहे, कशाला काय पत्या तुझंच काय बियारायचं टाटर.
नाही खरं म्हणाला मी, खोटं ना, तुम्ही बघा एक बार.
हे ग हँडगा बाई येडच करते. नाही ग, मी सकाळी बघला होते.
न- नाही, तुम्ही आता बघा की एक बार.
थांब, तुला दाखवतो एक मिनिटात. हे बघ, आहेत की नाही बघ.
हा, सकाळी मी मागलं तर नाही म्हणलं, तर हाताला चिटकल्यावानी करता मी मागलं की, आता सापडल्या काय?
No, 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 no.
तुझा आवाज खूप गोड आहे.
ओ thank you.
तू हे का नाही ट्राय करत?
काय सिंगिंग?
आले भंगार, आले पत्रा, आले लोखंड.
पहिले ना रोज पाचशे हजाराची तरी कमाई होईल, कधी कधी तर दोन आणि तीन हजाराची पण होईल. आग लागली पेटीएम ला गुगल पे ला. जेव्हापासून डाउनलोड केलंय तेव्हापासून फुटकी कवडी पण भेट.
अगं आता का फुगली आहेस? ड्रेस, मोबाईल, चप्पल सगळं तर घेऊन दिलो की, आता कशाची गरज आहे तुला?
दोन तीन करोडची.
आयुष्यात तोच टिकून राहतो जो एक गोट टाकून राहतो.
अगं शुभांगी.
हा, बोल की.
आमच्याकडे एक नवीन यंत्र निघालंय. इथून डायल केलं का नाही, अमेरिकेतलं माणूस बोलतोय अमेरिकेतलं.
अरे येड्या, तसले यंत्र आहे माझ्याकडे, त्याला फोन म्हणतात, फोन.
मग उचलत जा की फोन. सकाळपासून दहा वेळेस फोन केलोय.